होते तेव्हा व्हिडिओ चालू केला होता, पण चार्जिंगच संपलं फोनचं, तर त्यामुळे माझं लाईव्हमध्येच कट झालं. सो दिवाळीची शॉपिंग बघायची असेल तर या सगळेजण लाईव्हला. काय काय आणलं आहे ते दाखवते. बऱ्याच गोष्टी घेऊन आले मी आत्ता डी मार्टमधनं. तर मग आजचं लाईव्ह कट झालं, तर तुम्ही आलात लाईव्हला की मी दाखवू का सुरुवात करू, तुम्ही नंतर बघता. सो बरंच सामान घेऊन आलेली आहे ऑर्डरसाठी. माझ्याकडे ड्रायफ्रूटच्या लाडूची बरीच ऑर्डर असते. दर महिन्याला, दर पंधरा दिवसांना एकदा ड्रायफ्रूटचे लाडू मला ऑर्डर असतात. सो त्या सा त्याच्यासाठी सामान घेऊन आलेली आहे आणि मी बिल करते. तर ज्यांना बिल करायची सवय नाही आहे तर त्यांना हे सांगते की बिल करत जा, नाहीतर तुम्हाला फरकच कळणार नाही की मागच्या महिन्यात आपण ही वस्तू केवढ्याला घेतली आणि या महिन्यात केवढ्याला घेतली, किती घेतली. ओके, सो चला, हे घेतलं आहे मी, सॉस घेतला आहे, किसान टोमॅटो सॉस. ओके, एक के जीचा आहे हा, एटी सेवन रुपीजला बसला आहे मला किसान सॉस. सॉस सॉस महत्त्वाचा असतो, कारण आम्ही बऱ्याच गोष्टींना सॉस लावून खातो, त्यामुळे सॉस घेतलेला आहे. ओके, हॅलो, लाईक करा प्लीज, लाईक करा, जे बघताय त्यांनी लाईक करा. गूळ घेऊन आले, कारण की मी जसं सांगितलं मी ड्रायफ्रूटचे लाडू माझ्याकडे ऑर्डर असते, सो मला सारखा गूळ लागतो त्याच्यामुळे, कारण की ते गुळातच बनवले जातात. सो गूळ, जॅगरी, सो तो होता पंच्याहत्तर रुपयाला.
मी बिल करते साईड बाय साईड. मी तुम्हाला आज डीमार्टची शॉपिंग दाखवते. ओके, तर आत्ताच सुरुवात झालेली आहे. हे बघा, सॉस घेतला. ॲक्च्युली तिथेच दाखवणार होते, पण माझं फोनचं चार्जिंग संपलं, त्यामुळे मी आता घरी आल्यावर तुम्हाला जी खरेदी केलेली आहे दिवाळीची ती दाखवती आहे. सो हा आहे गूळ, नाव काय, जॅगरी कुंजल. एकीकडे बिल पण बघते मी, कारण की काही काही वेळेला काही काही गोष्टी आहेत ना समजत नाहीत आपल्याला. सेवन्टी फाय रुपीजला घेतलेला आहे गूळ. मला माहिती आहे प्राईज मी केवढ्याला घेतली आहे. अंकित गुजर प्रधान, कहाँ से हो आप? I am from Poona. I am showing you today's shopping of Diwali. Diwali grocery shopping दिखा रही हूँ मैं. सो ये है ड्राई फ्रूट्स, ये लिए मैंने. ओके, ये टू सेवेंटी फोर कुछ तो प्राइस थी, टू सेवेंटी फोर प्राइस थी. अ, क्या करते हो आप? I am a beautician. I am beautician. मेरे ब्लॉग्स होते हैं ब्यूटी, हेल्थ एंड कुकिंग से रिलेटेड होते हैं. ओके, सो मैंने वही चैनल का नाम ही है मेरा, beauty health and cooking tips. तो उसी के रिलेटेड मेरे वीडियोस भी उसी के लिए रिलेटेड होते हैं. सो दूसरा चैनल भी है मेरा जिसका नाम है beauty health and cooking tips. So मैंने आज डी मार्ट से दिवाली की शॉपिंग की है, वो दिखा रही हूँ. बहुत सारी की है. जो लोग इंटरेस्टेड है वो चैनल से बने रहे. Don't ask any personal question please. Okay, मुझे जो मेरे बारे में पूछना है वो पूछो. Don't ask any personal question, I will not answer answerable to it. Okay, यहाँ पे ब्यूटी, हेल्थ और कुकिंग से रिलेटेड जो भी पूछना है आप पूछ सकते हैं.
टू सेवेंटी नाइन को मैंने लिए हैं ड्राई फ्रूट्स। ओके, अभी जो लाए हैं वो टू सेवेंटी नाइन रुपीज़ को मिले। फिर मैंने लाया पोहा। पोहा एकदम बहुत सारी लोग महाराष्ट्रियन डिश है, फेवरेट है, सब लोगों की फेवरेट है पोहा। सो पोहा लाया है। पोहा, you like poha? Poha लाया है। सभी का फेवरेट होता है पोहा, है ना? आप सब लोगों को भी अच्छा लगता होगा पोहा। फिर ये लाए हैं ग्राउंड नट्स, ग्राउंड नट्स लाए हैं। प्राइस बाद में बताऊँ क्या आपको। फिर लाया है बेसन, ये देखिए बेसन लाया, क्योंकि हम लोग भाखरी पिठलं बहुत ज़्यादा खाते हैं। पिठलं भाखरी is Maharashtrian dish which is very famous all around India now. So ये लाया है बेसन। ओके, बेसन पिठलं भाकरी हमारा एक इंडियन ट्रेडिशनल महाराष्ट्रियन डिश है जो हम लोग ज़्यादा खाते हैं, तो इसलिए मैंने लाया है बेसन। इसका भी सब रेसिपीज़ भी आएंगे, मैं जैसे जैसे बनाऊंगी ना तो आप लोगों को रेसिपी भी शेअर करूंगी। फिर मैंने लाया है ये पूजा का ऑयल है। हम घर में जो यूज़ करते हैं ना वो ऑयल अलग से रखने का, और पूजा का ऑयल जो है वो हमेशा अलग रखने का। ये कैम्फर ऑयल है, दिया दिया के लिए स्पेशली डी मार्ट में मिलता है और ये सस्ता भी होता है। अपने घर अपने घर का ऑयल आपने यूज़ किया ना तो ज़्यादा कंज्यूम भी होता है, क्योंकि हम जनरली ग्राउंड नट्स का वगैरह ऑयल यूज़ करते हैं तो वो महंगा भी होता है। ये पूजा का ऑयल है, ये अलग है, तो ये लेके आई मैं separate bottle of Puja oil. आप भी मुझे देख के सेम सेम चीज़ें परचेस कर सकते हैं। Hi Vishal, how are you? बघ मी केली शॉपिंग फायनली. दिवाळीची शॉपिंग म्हणजे दिवाळीसाठी पदार्थ बनवण्यासाठी ग्रोसरी घेऊन आले. त्याच्यानंतर मी घेऊन आली आहे जेमिनी वनस्पती तूप, कारण की मला आता शंकरपाळे बन बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी घेऊन आलेली आहे वनस्पती तूप जेमिनीचं. तर ही झाली एक पिशवी. ओके, तुम्ही पुण्यात इथे जवळपास राहत असता तर मी तुम्हाला हे सगळे पदार्थ बनवून विकते मी, त्यामुळे तुम्ही माझ्याकडनं परचेस केले असते. पण आता तुम्ही राहता मुंबईला.
ठीक आहे, बघा मग फक्त रेसिपीज बघा. त्यानंतर मी आणलं आहे बघा, फरसाण आणलं आहे. मिसळ मिसळ बनवायला फरसाण लागतो, तर मिसळ बनवण्यासाठी फरसाण आणलं आहे. ओके, फरसाण तर ते एकावर एक फ्री मिळतं, त्यामुळे ते घेऊन आली आहे. हे मिसळीचं फरसाण हे या ब्रँडचं आहे, हे डीमार्टमध्ये एकावर एक फ्री मिळतं म्हणून ते घेऊन आली. साई ज्योती म्हणून आहे ब्रँड, त्यांचं घेऊन आले. एक के ऊपर एक फ्री. ये सब चीज़ें अगर बाजू वाले दुकान में लेने को जाओ ना तो बहुत महंगी पड़ती है और थोड़ा थोड़ा ही लाना पड़ता है. फिर पाठवा <laughs> पाठवतो पाठवतो. मैदा घेतलाय, मैदा मैदा. त्याच्यानंतर घेतलेली आहे वर्मीसेली. ह्याची आपण शेवयाची खीर बनवतो, तर शेवयाची खीर बनायला बनवायला ती लागते वर्मीसेली. जाम घेतलाय तो किसानचा, कारण की बरेच वेळा आम्ही ब्रेड बटर पण खातो, ब्रेड बटर जाम पण खातो, म्हणून जाम घेतला. त्यानंतर मटकी, आपल्याला मिसळ बनवायची असेल तर मटकी मस्त आहे म्हणून मटकी घेतली. मोठ मटकी या गोष्टी घ्यायला लागतात म्हणून मटकी. मिसळीची सगळी तयारी आहे. त्यानंतर मसूर घेतले, क्योंकि दाल मखनी भी हम बहुत बार बनाते हैं, तो दाल मखनी बनाने के लिए बहुत बार ये मसूर की दाल लगती है दाल मखनी बनाने के लिए. ओके, फिर लाया है, ये मैं भूल गई थी, लास्ट में याद आया कि अरे मैंने ये लिया नहीं, आ, तांदूळ, बासमती तांदूळ आहे. ओके, डी मार्ट बासमती तांदूळ. हे अभिरुची मॉल म्हणून आहे, माझ्या घराच्या जवळच आहे, तिथनं आणते मी सगळं सामान. तर तांदूळ घेऊन आले. त्याच्यानंतर हे आहेत आपले वेलदोडे. हे खूप स्वस्त मिळाले, हे एकशे तीस एम आर पी आहे, पण हे डीमार्टमध्ये मिळाले पंच्याहत्तर रुपयाला, फक्त पंच्याहत्तर रुपयाला वेलची. ओके, आणि लास्टमध्ये घेऊन आलेली आहे रवा, कारण की आमच्याकडे शिरा पण आम्ही बन बरेच वेळा बनवतो शिरा. तर सत्यनारायणच्या पूजेचा र साठी वगैरे रवा लागतो. सो रवा एवढं सामान घेऊन आलेली आहे. सो हे सगळं सामान बसलंय मला पण सोळाशे रुपयाचं सामान आहे, सोळाशे पन्नास, ऑलमोस्ट सोळाशे पन्नास रुपयाचं. सो ही होती माझी दिवाळीची ग्रोसरी शॉपिंग. सो मला आता हे सगळं आवरायचं आहे, दिसतंय का? आता मला बिल वगैरे करायचं आहे ह्याचं. सो आता ह्याचे एक एक पदार्थ बनवीन आणि ते तुम्हाला रेसिपी पण शेअर करीन. आता ह्याचं बिल मी काय काय केवढ्याला घेतलं हे सगळं लिहिते आणि परत थोड्या वेळाने वाटलं तर लाईव्हला येईन. काल रात्री मी जे तेल बनवलेलं आहे ते डोक्याला लावून ठेवलेलं आहे, जे तुम्हाला म्हटलं औषधी तेल आहे. हाँ आएंगी, आऊंगी आऊंगी वापस आऊंगी. Ashish Choyal blogs, hello hello. So ये मैंने जो ऑयल बनाया ना घर पे, बाल बढ़ाने के लिए, बालों को बालों का हेयर फॉल रुकने के लिए, तो वो मैंने लगाया है अपने बालों में. इतना ज़्यादा मैं का कैसे तो भी गई मालूम है, कोई हेल्प के लिए नहीं, कोई गाड़ी चलाने के लिए नहीं, सब अपने धुन में ही रहते हैं घर के लोग, उनका कुछ फ़ायदा ही नहीं है. सो मैं एक अकेली गई, गाड़ी भी मैंने ही चलाई और सामान भी सब लेके एक बैग्स में वगैरह डाल के सब लेके आई. घर के लोगों का कुछ फ़ायदा ही नहीं है. टी शर्ट आशीष छोयाल, मैंने इसीलिए तुम्हें ब्लॉक किया है, तुम ज़रा ज़्यादा ही बोलते हो इस वजह से.
तो ऐसे कमेंट्स मत करो प्लीज़. सोशल मीडिया पे, मेरे चैनल पे ऐसे कमेंट्स बिल्कुल, गंदे गंदे कमेंट्स बिल्कुल मत करना, ओके. इसीलिए तुम्हें ब्लॉक किया मैंने व्हाट्सएप पे. तो बाय the way, ये है मेरा सामान. Just ignore dirty people. Dirty people मेरे चैनल पे मुझे नहीं चाहिए, okay. You are dirty man. Personal personal भी तो नहीं करने दिया. हाँ, तो इसीलिए रिप्लाय का केला नाही, केले नाही. सामान आणलं. तू बोलला ना विशाल मला, शॉपिंग केली का? तर आज शॉपिंग केली. आता रिप्लाय इथेच देते की तुला विशाल. शॉपिंग काल केलीच नाही, आज केली शॉपिंग, म्हणून आज रिप्लाय देते. उलट मी त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवते. हा, त्यासाठीच व्हिडिओ बनवला मी की मी काल नव्हतं शॉपिंग केलं, आज शॉपिंग म्हणून लगेच मी लाईव्हला आले तुला दाखवायला. हे बघ, झाली आहे माझी शॉपिंग, दिवाळीची शॉपिंग. आता फराळ बनवायची गडबड गडबड गडबड. आता फराळ बनवणार, बनवले की व्हिडिओ बनवणार आणि तेही दाखवणार तुला. ओके, चला बाय, लव you all. डीमार्टमध्ये असताना माझ्या फोनचं चार्जिंग संपलं, त्यामुळे मी काही लाईव्हला जास्त वेळ थांबू शकले नाही. म्हटलं घरी आल्यावर तुम्हाला डायरेक्ट जे काही आणलं तेच दाखवावं. सो हे आहे ग्रोसरी शॉपिंग. याचा फोटोच काढते माझ्या सकट. चला bye, love you all, bye.